भुजबळ साहेब आगे बढ़ो.
निषेध असो, धिक्कार असो.
पवार.
जवाब दो, जवाब दो, जवाब दो, जवाब दो. भुजबळ साहेबांचा, भुजबळ साहेबांचा. अरे राजीनामा द्या, राजीनामा द्या.
पासून या महायुती सरकारला अडचणीत आणण्यासाठी मनोज जरांगेने जे खटाटोप केले, महायुती सरकारच्या नेत्यांवर वैयक्तिक टीका केल्या, त्यांना टार्गेट केलं, त्यांना राजकारणामधून संपवण्याच्या वल्गना केल्या. अशा वेळेस महाराष्ट्र जळत असताना, जातीवादाने महाराष्ट्र होरपळत असताना या महायुती सरकारमधील एकही नेता, एकही मंत्री पुढे यायला तयार नव्हता. तर त्यावेळेस भुजबळ साहेबांनी ती जबाबदारी खा- खांद्यावर घेतली. भुजबळ साहेबांना या महायुती सरकारनं ढाल केलं. त्या जरांगेचे जे जातीवादी वार होते ते भुजबळ साहेबांनी झेलले आणि जरांगेचं आक्रमण पलटून लावलं. त्या महायुती सरकारला भुजबळांच्या चेहऱ्याकडे बघून आणि या ओबीसींनी पाशवी बहुमत दिलं, दोनशे एकतीसच्या वर आमदार निवडून दिले आणि ज्या वेळेस तुमची सत्ता संपादन झाली.